नमस्कार, माझं नाव पृथ्वीराज देशमुख, आपल्या चॅनलचं नाव Pharmashastra आणि आपण पाहत होतो की फार्मसीचे सब्जेक्ट्स एकमेकाशी कसे correlate करतात, त्याचा हा दुसरा पार्ट. ठीक आहे, दुसरा पार्ट आणि दुसरी स्टेप जी की आहे how dosage forms are made. ठीक आहे, how the dosage forms are made. ठीक आहे, आता आपण काल काय केलं तर आपण ड्रग बनवला, नवीन ड्रग आपण रिसर्च करून बनवला. आता त्याच्यानंतर काय करायला हवं तर आपल्याला सुटेबल डोसेज फॉर्म शोधायला हवा आणि त्याच्यानंतर सुटेबल डोसेज फॉर्मचं मास प्रोडक्शन करायला हवं. तर एकंदरीत आज आपण या स्टेपमध्ये पाहणार की जो आपण ड्रग तयार केलता त्याच्यासाठी सुटेबल डोसेज फॉर्म कसा निवडायचा आणि निवडल्यानंतर त्याचं मास प्रोडक्शन कसं करायचं. ठीक आहे, तर हे झालं सेकंड स्टेप. आता याच्यामध्ये पहिला जो सब्जेक्ट, मोस्ट इम्पॉर्टंट सब्जेक्ट जो आहे त्याचं नाव असं की त्याचं नाव आहे फार्माकॉग्नोसी. आता हा सब्जेक्ट जो आहे खूप जणांना खूप किचकट वाटतो आणि कदाचित असेल पण हा सब्जेक्ट इम्पॉर्टंट आहे नंतरच्या पर्स्पेक्टिव्हनं. ठीक आहे, फार्माकॉग्नोसी, त्याच्यानंतर हर्बल ड्रग टेक्नॉलॉजी. ठीक आहे, हर्बल ड्रग टेक्नॉलॉजी आणि त्याच्यानंतर आहे जो की एक ऑप्शनल सब्जेक्ट आहे 8 सेमला, quality control and standardization of herbals. ठीक आहे, quality control and standardization of herbals हे तीन सब्जेक्ट आहेत. आता हे तीन सब्जेक्ट एकमेकांशी रिलेटेड आहेत, त्याच्यामुळे आपण यांना इंडिव्हिज्युअल धरणार नाही तर एकत्रच धरणार. ठीक आहे, फार्माकोग्नोसी, हर्बल ड्रग टेक्नॉलॉजी आणि quality control and standardization of हर्बल्समध्ये जे काही हर्ब्स आहेत, प्लांट्स आहेत, रॉ मटेरियल्स आहेत. ठीक आहे, raw material in the sense जे काही नॅचरल सोर्सेस पासनं जे काही आपल्याला मिळतं, जसं की ॲनिमल सोर्स आहेत, प्लांट सोर्सेस आहेत आणि मिनरल सोर्सेस आहेत, त्याच्यापासून जे काही आपल्याला मिळतं ते सगळं आपण यामध्ये स्टडी करतो. ठीक आहे, आता याची स्टडी आपल्याला का करणं महत्त्वाचं आहे तर Near about 50% of the drugs, ठीक आहे, 50% of the drugs directly or indirectly they use raw materials as plants or other natural ingredients as like minerals. ठीक आहे, जवळपास 50% असे ड्रग्स आहेत ज्याच्यामध्ये प्लांट्स किंवा इतर नॅचरल जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत त्याचा कुठे ना कुठेतरी वापर होतो. तर त्यासाठी रॉ मटेरियल्सची स्टडी करण्यासाठी आपल्याला स्टडी करणं आवश्यक आहे. कशाची? तर फार्माकोग्नोसी आणि या दोन विषयाची स्टडी करणे आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, तर आपण हे कशासाठी पाहिलो तर रॉ मटेरियल्ससाठी. ठीक आहे, आता रॉ मटेरियल्स आपण तयार केले, रॉ मटेरियल्स आपण तयार केले. ठीक आहे, कॉग्नोसीमध्ये आपण काय शिकतो तर <clears throat> various drugs, त्यांची नावे, त्यांची scientific names, their active ingredients etc. हे आपण फार्माकोग्नोसीमध्ये शिकतो. हर्बल ड्रग टेक्नॉलॉजीचा सिलेबस सेम आहे. Quality control and standardisation of हर्बल्समध्ये त्या ड्रग्सचं एक्स्ट्रॅक्शन कसं होतं त्याची प्रोसेस आहे. ठीक आहे, आता आपण काय केलं, ते सगळे ड्रग्स जे काही क्रूड फॉर्ममध्ये होते त्याचं एक्स्ट्रॅक्शन केलं. ठीक आहे, एक्स्ट्रॅक्शन केलं आणि ते प्युअर फॉर्ममध्ये आणले. आता क्रूड फॉर्ममध्ये जो ड्रग होता त्याचं आपण रूपांतरण कशामध्ये केलं, प्युअर फॉर्ममध्ये केलं. आता त्याच्यानंतर काय करायला पाहिजे तर डोसेज फॉर्म आपल्याला प्रिपरेशन करायचं आहे. डोसेज फॉर्म जो काही सुटेबल डोसेज फॉर्म आहे तो कसा बनवायचा हे आपल्याला स्टडी करायचं आहे. त्यासाठी इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे novel drug delivery system. ठीक आहे, नोवेल ड्रग डिलिव्हरी सिस्टम. आता या नोवेल ड्रग डिलिव्हरी सिस्टम हा खूप ॲडव्हान्स सब्जेक्ट आहे. याच्यामध्ये आपण काय करतो तर जो काही ड्रग आहे त्याचं स्मार्ट आणि मॉडर्न जे काही डिलिव्हरी सिस्टम आहे, ड्रग डिलिव्हरी सिस्टम आहे, त्याची स्टडी आपण कशामध्ये करतो तर नोवेल ड्रग डिलिव्हरी सिस्टममध्ये करतो. ओव्हरऑल ह्या सब्जेक्टमध्ये असं आहे की डोसेज फॉर्मचे जे काही modern methods of dosage form drug delivery आहे, जे काही मॉडर्न आणि smart methods of drug delivery जसं की नॅनो पार्टिकल्स आहे, ठीक आहे, ट्रान्सडर्मल ड्रग डिलिव्हरी सिस्टम आहे, हे जे काही मेथड्स आहेत त्याची स्टडी आपण नोवेल ड्रग डिलिव्हरी सिस्टममध्ये करतो. ठीक आहे, आता काय केलं आपण, डोसेज फॉर्म बनवला. ठीक आहे, डोसेज फॉर्म आपण बनवला नोवेल ड्रग डिलिव्हरी सिस्टममध्ये आपण त्याची स्टडी केली आपण आणि आपण काय केलं, डोसेज फॉर्म बनवला. त्याच्यानंतर काय करायला पाहिजे तर त्या डोसेज फॉर्मचं जे काय आहे मास प्रोडक्शन आपल्याला करायला पाहिजे. त्यासाठी काय स्टडी करायचं तर त्यासाठी स्टडी करायचं फार्मास्युटिक्स. फार्मास्युटिक्स हा खूप बेसिक आणि खूप इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे फार्मसीच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, फार्मास्युटिक्सची आपल्याला स्टडी करायला पाहिजे. फार्मास्युटिक्समध्ये आपण काय शिकतो तर ड्रग जो काही आपण नवीन ड्रग बनवला तर त्याचं नवीन ड्रगचं डोसेज फॉर्ममध्ये कसं ट्रान्सफॉर्मेशन करायचं हे आपल्याला शिकायला भेटतं कशात, फार्मास्युटिक्समध्ये. ठीक आहे, फार्मास्युटिक्स 1.
Pharmaceutics 1 आणि त्याच्यानंतर फिजिकल फार्मास्युटिक्स आणि 1 and 2, these are the subject. ठीक आहे. फार्मास्युटिक्समध्ये आपण काय शिकतो तर त्या ड्रगचं डोसेज फॉर्ममध्ये कसं ट्रान्सफॉर्मेशन करायचं हे आपण शिकतो फार्मास्युटिक्समध्ये. ठीक आहे. आता काय केलं आपण, डोसेज फॉर्म बनवला. डोसेज फॉर्म बनवल्यानंतर त्याचे जे काय आहे फिजिकल आणि केमिकल पॅरामीटर्स आपल्याला स्टडी करायला पाहिजेत. त्याची गरज काय? त्याची गरज अशी की ड्रगचं जे काही डिझॉल्युशन आहे, pH आहे आणि इतर जे काही गोष्टी आहेत ते आपल्याला स्टडी करायला पाहिजे. त्याची गरज अशी की ड्रग ज्यावेळी बॉडीमध्ये एंटर करेल, ठीक आहे, त्याचं पार्टिशन कोएफिशियंट काय आहे हे आपल्याला पाहायला पाहिजे. तर या गोष्टी आपण कशात शिकतो तर फार्मास्युटिक्समध्ये तर शिकतोच शिकतो आणि त्याच्यानंतर ॲडव्हान्स सब्जेक्ट आहे which is a part of pharmaceutics but name is different, so it is called physical pharmaceutics 1 and 2. Physical pharmaceutics 1 and 2, these subjects discuss about the methods of the testing of drug. ठीक आहे. फिजिकली ड्रग, फिजिकल पॅरामीटर्स जे काही ड्रग्सचे आहेत ते कसे स्टडी करायचे याची स्टडी आपण कशामध्ये करतो तर फिजिकल फार्मास्युटिक्स 1 अँड 2मध्ये करतो. ठीक आहे. आता काय केलं आपण, ड्रगचे फिजिकल पॅरामीटर स्टडी केले, ड्रगची सगळी स्टडी आपण कंप्लीट केली. आता ड्रगचं बॉडीमध्ये काय होतं, ठीक आहे, बॉडीमध्ये त्याचं डिसइंटिग्रेशन, डिझॉल्युशन, ठीक आहे, डिझॉल्युशन, ॲब्झॉर्प्शन, डिस्ट्रीब्युशन, मेटाबॉलिझम आणि एक्सक्रिशन कसं होतं हे आपल्याला पाहायला पाहिजे. ठीक आहे. तर ते आपण पाहणार कशामध्ये, ते आपण पाहणार in the subject called biopharmaceutics. Biopharmaceutics. बायोफार्मास्युटिक्समध्ये आपण काय पाहतो तर absorption, distribution, metabolism and excretion of drug. ड्रगचं जे काही ADME process आहे, ड्रगचं ॲब्झॉर्प्शन कसं होतं सिस्टमिक सर्क्युलेशनमध्ये, त्याच्यानंतर त्याचं डिस्ट्रीब्युशन कसं होतं, मोस्ट इम्पॉर्टंटली त्याचं मेटाबॉलिझम कसं होतं आणि एक्सक्रिशन कसं होतं. आता आपण घातला, ठीक आहे, घातल्यानंतर तो ड्रग काढायचा कसा, ठीक आहे, घालायचं सोपं आहे, घालायचं काय कुठनं पण घालता येईल, पण त्याच्यानंतर तो ड्रग काढायचा कसा हे आपल्याला शिकणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण काय शिकतो तर बायोफार्मास्युटिक्स. तो ड्रग घातल्यानंतर काढता येईल का, ठीक आहे, बॉडीच्या मध्ये, ठीक आहे, बॉडीच्या मध्ये घातल्यानंतर तो ड्रग काढता येईल का हे आपल्याला स्टडी करणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी आपण शिकतो काय, बायोफार्मास्युटिक्स. आता आपण ड्रग पूर्णपणे बनवलेला आहे, डोसेज फॉर्म आपण पूर्णपणे डिझाईन केलेला आहे. आता आपल्याला काय करायला पाहिजे तर आता आपल्याला त्याचं मास प्रोडक्शन करायला पाहिजे. ठीक आहे, मास प्रोडक्शन त्या ड्रगचं करायला पाहिजे. त्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे which is called industrial pharmacy.
Industrial pharmacy. Industrial फार्मसीमध्ये आपण काय शिकतो तर त्या ड्रगचं इंडस्ट्रीमध्ये कसं आपण लार्ज स्केलवरती प्रोडक्शन करतो ते आपण कशामध्ये शिकतो तर इंडस्ट्रियल फार्मसीमध्ये शिकतो. ठीक आहे. Industrial pharmacy 1 and 2, there are two subjects that are 1 and 2, industrial pharmacy 1 and 2. यामध्ये आपण शिकतो की ड्रगचं जे काही आहे ते इंडस्ट्रीमध्ये कसं आपण लार्ज स्केलवरती प्रोडक्शन करणार, हे आपण इंडस्ट्रियल फार्मसी 1 अँड 2मध्ये शिकतो. ठीक आहे. आता काय केलं आपण, जो काही डोसेज फॉर्म होता त्याचा आपण लार्ज स्केलवरती प्रोडक्शन केलं. ठीक आहे. लार्ज स्केलवरती प्रोडक्शन आपण शिकलो. कशामध्ये शिकलो तर इंडस्ट्रियल फार्मसीमध्ये शिकलो. आता ह्याच्यामध्ये dosage form, sorry, raw material कुठनं येतं, ठीक आहे, रॉ मटेरियलचे काय पॅरामीटर्स स्टडी करायला पाहिजे, त्याच्यानंतर त्याचं स्टोरेज कंडिशन काय आहे, त्याच्यानंतर most importantly good manufacturing practices आणि इतर गोष्टी या सब्जेक्टमध्ये आहे. त्याच्यानंतर मशिनरी जे काय आहे, ठीक आहे, मशिनरी जे काय आहे त्याची स्टडी आहे. ठीक आहे. इंडस्ट्रियल फार्मसीमध्ये आपण डिटेलमध्ये या गोष्टी शिकतो. त्याच्यानंतर जो सब्जेक्ट आहे which is called pharmaceutical engineering. Pharmaceutical engineering, ठीक आहे. फार्मास्युटिकल इंजिनिअरिंग, फार्मास्युटिकल इंजिनिअरिंगमध्ये काय आहे तर मशिनरी जे काही आहे त्याचं आपल्याला वर्किंग मेकॅनिझम फार्मास्युटिकल इंजिनिअरिंगमध्ये आहे. जे काही प्रोसेस असतात, ठीक आहे, ड्राईंग आहे, त्याच्यानंतर <clears throat> ड्राईंग आहे, त्याच्यानंतर सिविंग आहे, ठीक आहे, या जे काही प्रोसेस असतात फार्मास्युटिकल इंजिनिअरिंगमध्ये आपण डिटेलमध्ये शिकतो की इंडस्ट्रीमध्ये कुठले इन्स्ट्रुमेंट यूज होतात. ठीक आहे. स्प्रे ड्रायर असेल, ठीक आहे, रोटेटरी ड्रम ड्रायर असेल, ठीक आहे, इव्हॅपोरेटर्स असतात, विविध प्रकारचे इव्हॅपोरेटर्स असतात, त्याची स्टडी आपण कशामध्ये करतो तर फार्मास्युटिकल इंजिनिअरिंगमध्ये करतो. ओव्हरऑल आपल्याला याच्यामध्ये माहिती मिळते की ड्रगचं जे काही <clears throat> सॉरी इन्स्ट्रुमेंट जे काही आहे ते कुठल्या प्रकारचे असतात, कुठल्या प्रोसेस इंडस्ट्रीमध्ये होतात. ठीक आहे. आता हे झालं, काय झालं तर आपण पूर्णपणे ड्रग बनवलेला आहे आता. ठीक आहे, आपण पूर्णपणे ड्रग बनवलेला आहे. आता नेक्स्ट प्रोसेस, ठीक आहे, तर आपण ड्रग बनवला, ठीक आहे, ड्रग बनवला. आता इंडस्ट्री 24/7 रन करते, त्याच्यामध्ये असं नाही की एका इन्स्ट्रुमेंटमध्ये फक्त एकच ड्रग फॉर्म्युलेट होतो, एकच, ठीक आहे, एक टॅबलेट पंचिंग मशीन आहे, त्याच्यामध्ये एकच टॅबलेट कोणती तरी पंचिंग होईल, एक्झाम्पलसाठी पॅरासिटामॉलच फक्त त्याच्यामध्ये पंचिंग होईल असं नाही, इतरही खूप सारे टॅबलेट्स त्याच्यामध्ये पंचिंग होत असतात. तर त्याच्यासाठी त्याची क्लिनिंग आणि त्याचं मेंटेनन्स जे काय आहे ते आपल्याला शिकणं आवश्यक आहे, जेणेकरून ड्रगमध्ये डोसेज फॉर्ममध्ये अडल्ट्रेशन होणार नाही. तर ते शिकण्यासाठी आणि क्वालिटी मेंटेन करण्यासाठी आपण शिकायला पाहिजे the subject called quality assurance. The subject called quality assurance. Quality assurance आपण विविध GMP, ठीक आहे, गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस, GLP, ठीक आहे, या सगळ्या गोष्टी आपण कशामध्ये शिकतो तर क्वालिटी अश्युरन्समध्ये शिकतो. जे काही क्वालिटीचे गाईडलाईन्स आहेत, ठीक आहे, ICH guidelines, ठीक आहे, या सगळ्या गाईडलाईन्स आपण क्वालिटी अश्युरन्समध्ये शिकतो. आता एक सब्जेक्ट यामध्ये ॲड करायला पाहिजे, पण तो जे काही आपल्या कोर 4 स्टेप होतात त्या सगळ्यामध्येच आपण तो ॲड करू शकतो, ज्याचं की नाव आहे फार्मास्युटिकल ज्युरिस्प्रुडन्स. ठीक आहे, सगळ्याच गोष्टीशी त्याचा संबंध येतो. ठीक आहे, पण त्याच्यामुळे आपण ते काही इथे ॲड केलेलं नाही. तर क्वालिटी अश्युरन्समध्ये आपण काय करतो की ड्रगचं जे काही क्वालिटी आपण as the name suggest assure करतो. ठीक आहे, ड्रगची क्वालिटी आपण मेंटेन करतो. ठीक आहे, आता आपण काय केलं तर ड्रगचा जो काही ड्रग होता, आपण नवीन ड्रग फॉर्म्युलेट केला होता, तर त्याचं डोसेज फॉर्ममध्ये पूर्णपणे आपण रूपांतरण केलेलं आहे. आता नेक्स्ट प्रोसेस is की how the drug reaches to us. ठीक आहे, तोपर्यंत नमस्कार. ना सुना उसने तवज्जो से फसाना दिल का, ना सुना उसने तवज्जो.